नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती, मराठी मनाचं मानबिंदू, अखंड हिंदुस्थानचे कवचकुंडल, युगपुरुष युगप्रवर्तक श्रीमंत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचं अभिवादन. दिनांक 25 ऑक्टोबर 2024 माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण होता. वेळ दुपारी 2 वाजता, स्थळ समस्त शिवसैनिकांचं विठ्ठल मंदिर, शिवसेना भवन, दादर. तो अविस्मरणीय दिवस उजाडला आणि माझ्या आयुष्यात सोनं झालं असं मला दिसलं. ज्या दिवशी किंवा ज्या दिवसाची गेली 2 वर्ष मी चातक पक्षाप्रमाणे वाट पाहत बसलो होतो, तो दिवस होता 25 ऑक्टोबर 2024. मुळात सुरुवात करण्या अगोदर ज्या ज्या लोकांनी या कामी मला मदत केली त्यांचं मी शतशः शब्द सुमनानी शाब्दिक आभार मानतो. त्यांचा मी कायम ऋणी असेल. दिवा शहरातील सर्व निष्ठावंत शिवसैनिक पदाधिकारी यांचेही शब्द सुमनाने आभार. आभार त्या व्यक्तीचे ज्या व्यक्तीने हा दिवस माझ्या आयुष्यात आणून दिला, ते सन्माननीय आमदार उपनेते डॉक्टर राजनजी साळवी साहेब यांचे. साहेबांच्या कानावरती ही गोष्ट 2 वर्षापूर्वी मी घातली की साहेब, मला बाळासाहेबांच्या जीवन मूल्यावर आधारित ग्रंथसंग्रह, ग्रंथसंग्रह का म्हणतोय माहितीये काय? शब्दप्रयोग जपून वापरतोय, कारण बाळासाहेबांना पुस्तकात मांडता येत नाही. बाळासाहेब या युगपुरुषांना फक्त आणि फक्त ग्रंथात मांडता येईल, म्हणून मी ग्रंथसंग्रह म्हटलंय. बाळासाहेबांच्या जीवन मूल्यावर आधारित ग्रंथसंग्रह मला मिळावा यासाठी मी प्रयत्न करतोय साहेब. साहेबांनी क्षणाचाही विलंब न करता स्वतःच्या लेटर पॅडवरती दस्तूर खुद्द माननीय पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे उत्तम सर्वोत्तम मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांना विनंती अर्ज लिहून दिला. त्यात त्यांनी असेही नमूद केलं होते की माझ्या मतदारसंघातील बाळासाहेबांचा निष्ठावंत कडवट शिवसैनिक शाखा प्रमुख दिवा मारुतीनगर श्री विलास मुळम यांना बाळासाहेबांच्या जीवनमूल्यावर आधारित ग्रंथसंग्रह मिळण्याबाबत. खरंच राजनजी साळवी साहेब, तुम्हाला लाख लाख धन्यवाद आणि तुमचं सुद्धा मी मनाने, तनाने, धनाने आभार व्यक्त करतो.
तो क्षण, त्याचा साक्षीदार साक्षात विठ्ठल मंदिर, शिवसेना भवन, उद्धव साहेबांचे सल्लागार हर्षलजी प्रधान साहेब, मुंबईचे माजी महापौर, 85 वर्षाचे युवक महापौरजी महादेव देवळेजी, संतोषजी वैद्य यांच्या साक्षीने बाळासाहेब ठाकरे या युगपुरुषांच्या जीवनातील ती अनमोल ग्रंथसंग्रह, ते अनमोल ग्रंथसंग्रह मला देण्यात आले. हातात ग्रंथसंग्रह बाळासाहेब युगपुरुष, विचारांचं सोनं, पहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल, फटकारे, सोनेरी विचार, मुद्देसूद, हे सगळे ग्रंथसंग्रह माझ्या हातात आणि डोळ्यात आसवांची, आनंदाची आसवे. साक्षात माझा विठ्ठल बाळासाहेब ठाकरे मला ग्रंथसंग्रह देत आहेत असा शाश्वत भास होत होता. हर्षलजी प्रधान साहेबांचे उद्गार होते. माझ्या कानावरती फक्त पुसटचे ते उद्गार पडले, "विलास, पीएचडी करतोयस का?" त्या शब्दाने मी भानावर आलो. दस्तूर खुद्द मातोश्रीतील माझ्या त्या सर्वोत्तम मुख्यमंत्र्यांना, पक्षप्रमुखांना हर्षलजी प्रधान साहेबांनी फोन लावून दिला. किती क्षणभर मी हे स्वप्नात, स्वप्नवत जगात आहे याचा मला अनुभव त्या ठिकाणी होत होता. मुळात उद्धव साहेबांचे शब्द कानावरती पडल्यावरती माझा आनंद गगनात मावेनासा झाला की आम्ही तुमचे दोन व्हिडिओ बघितले, तुमचे भाग आम्ही बघितले, आदित्यजी तुम्हाला फॉलो करतायत. ह्या गौरवोद्गाराने मी तर हर्षभरित झालो. काय क्षण असेल तो माझ्या आयुष्यातला, तो अविस्मरणीय म्हटलंय मी. म्हटलं माझ्या जीवनाचं सोनं झालं, सार्थक झालं. ज्या गोष्टीसाठी तप केला होता, ज्या गोष्टीसाठी मी याग केला होता, ज्या गोष्टीसाठी मी यत्न करत होतो, तो दिवस माझा आयुष्यातला सर्वोत्तम दिवस होता, 25 ऑक्टोबर 2024. आज उद्या 9 डिसेंबरला माझा वाढदिवस आहे. आज मी माझ्या काही सहकाऱ्यांसमवेत माझ्या मातोश्रीतील विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी मातोश्रीला चाललोय. पक्षप्रमुख आदरणीय सर्वोत्तम मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांचं सुद्धा दर्शन घ्यायचंय आणि माझं प्रेरणामूर्ती, मार्गदर्शक, तरुणांचं प्रेरणास्थान युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांचं सुद्धा मला तिथे दर्शन घेता येईल. तर काय सांगू तुम्हाला, ज्या वेळेत बाळासाहेब युगपुरुष हा ग्रंथ मी उघडतो, माझ्या हातात असतो, त्यावेळी माझं मनोधैर्य वाढलेलं असतं, माझं आत्मबल वाढलेलं असतं, माझ्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा संचारत असते. कुठल्याच गोष्टीची तमा, कुठल्याच गोष्टीची भीती, कुठल्याच गोष्टीचं मला भान राहत नाही. असं ऊर्जावान तो ग्रंथ आहे बाळासाहेब युगपुरुष. आणि काही दिवसातच म्हणण्यापेक्षा उद्यापासून माझ्या जन्मदिनानिमित्ताने मी बाळासाहेब युगपुरुष ह्या ग्रंथसंग्रहाचे अध्यायाचं व्हिडिओ चित्रण तुमच्या समोर सादर करणार आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.